मला हे विचारायचं आहे की आ, राज्यात ज्या पद्धतीने सध्या राजकारण पाहायला मिळत आहे, काही पॉलिटिकल रिअलाइनमेंट तुम्हाला दिसत आहेत का? कारण दोन तीन दिवसापूर्वी आपण बघितलं की Raj Thackeray प्रतिसाद उद्धव ठाकरेंनी दिला, ते पुण्यामध्ये शरद भेटतायत, काही पॉलिटिकल अलाइनमेंट होत आहे असं तुम्हाला वाटतंय का?
माझी पहिली भूमिका, कुठलेही परिवार एक होत असतील तर आम्हाला त्याची अडचण नाही, त्यांनी जरूर एकत्रित यावं, आम्ही त्यांच्या एकत्रित येण्याचं स्वागत करू. दुसरं, माध्यमं फार जास्त ऐकतात, फार जास्त विचार करतात आणि फार जास्त इन्फरन्स काढतात. रीडिंग बिटवीन the lines हे जेवढं तुम्ही करता ते मला असं वाटतं की फार पुढचा विचार तो असतो. आत्ता तरी मी स्पष्टपणे सांगतो, काय जे चाललेलं असेल आत्ता तरी अशा प्रकारच्या रिअलाइनमेंटची मला कुठलीही परिस्थिती दिसत नाही. अर्थात साद आणि प्रतिसाद हा ज्यांनी दिला असं तुम्ही म्हणताय ते याबद्दल अधिक सांगू शकतील, मी त्याबद्दल सांगण्यास कॉम्पिटंट नाही, त्यामुळे हा प्रश्न तुम्ही त्यांनाच विचारा.
सर, ते असंच झालंय, दोन हजार एकोणीस पासून तुम्ही आमच्यासाठी परिस्थिती इतकी बिकट केली की रिडिंग बिटवीन the line शिवाय पर्याय नाहीच आहे आमच्याकडे.
बरं, मला
बघा, तुम्ही एक लक्षात ठेवा, जे तुम्ही रीड करता ते कधीच होत नाही. एवढा तर तुम्ही अनुभव घेऊन ठेवा दोन हजार एकोणीस पासून.